या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
हॅलो, अरे कुठं या? अय, 4-5 कोटी रुपयाचा विषय आहे आणि माझा तुझ्यावर विश्वास आहे.
संगे.
आला आला.
कशाला बोलावलेलं?
अरे, एवढा उशीर असतो का? तुझ्या बापाने ठेवलाय काय?
ए, तुला तर का नाही संगे, काय बी मध्ये आधी ही ठेवायचं. अय्यो.
अरे, अरे.
संगे, थोडी हाय रिस्क, पण हो तुला बी सोडायची ना तिकडे कुठं पाहुण्याच्या इथं. कुठली नाही कुठली गाडी हाणू आपण 100%.
ए, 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 अरे.
हा, का बोला की.
होते का चालू?
चालू आहे नाही होईन की चालू.
हा हा,
काय आहे? इथं जरा पाऊस येतोय, थोडं पुढे गेल्यावर चालू करतो की.
चालू करतो म्हणजे चावी बी आहे का नाही गाडीला तुझ्या?
चावी नाही अहो, घरी राहिली चुकून ती, आता घरी गेल्यावर. हा.
अरे, माझी गाडी ही चावी दिसाना का तुला?
अध्यक्ष.
हायला बरं झालं. अरे
का हो बोलावलं?
अरे लय महत्वाचं काम आहे.
काय काम आहे?
कर्नाटकला जायचंय आपल्याला.
का?
अहो, अध्यक्ष, बरं झालं सापडला.
काय रे सोन्या, बोल की.
ते पोट किती फुगलं बघितला का? कधी मोकळं ग्रास झालं या.
पोट फुगलंय, कधी मोकळं होईल? अरे सोन्या आला का तांडापाना सोडला का?
अहो अध्यक्ष, तांडापाना केल्याशिवाय मला दिवस जात नाही, करमत बी नाही.
इथं 400-500 नाही राव, रुपया सुद्धा कमी होणार नाही तुम्हाला सांगतो.
400-500 रुपये कमी करा राव.
लवकर द्या मला, लांबनं कर्नाटक. अयो अध्यक्ष, काताडा हितोय होय ह्यो. मला दाण्याला देतोय का माझं 4000 रुपये का रे? हा? शिरवली गावचं अतिशय बुरट व्यक्तिमत्व, तांडापाना केला वैर तिथं जा. उठ उठ.
अरे मला 500 तुला दे म्हणलं होतं नाही.
हा हा, 500 दे तुला लाका कसं लाका अख्ख्या गावात लाका बुरट म्हणून ओळखलं जातंय.
अयो अयो.
अहो आता कर्नाटकला चाललेलो, तुम्ही नाही का अननस आणायला लावली?
हा. हो हो हो.
आणि अहो जाता जाता मी भिगवण चौकात थांबलो.
हा.
अहो तुम्हाला सांगतो 10 मिनिटं गाडी साईडला लावून गेलो. तुम्हाला सांगतो गाडीचं टिअरिंग बी गेलंय, गायब झालंय.
होय.
क्लच दाबायचा बी, ब्रेक बी दाबायचं, काहीच राहिलं नाही गाडीत.